जोगम. आवाज वाढव, आवाज. श्री vitthal श्री vitthal श्री vitthal श्री vitthal श्री vitthal. इथला बाहेर बाहेरचं होणार. मग इंधनी भेदला अनळ, फुलावरी परिमळ, का जळ भेदे सकळ चंद्र जैसा, तैसे पदार्थ भेद बहुवस, जाणोनी लहान थोर वेश, आतले ते राजस ज्ञान येथ. भगवंताच्या कृपेने, सर्व संतांच्या आशीर्वादाने, पुण्यसलिला इंद्रायणी मातेच्या पावन तीरावर संजीवन समाधिस्थ ज्ञानोबारायांच्या पवित्र अशा अलंकापूर नगरीमध्ये जोग महाराज varkari शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सुरू असलेली आपली ही नित्याची ज्ञानेश्वरी प्रवचन सेवा सेवेकरता उपस्थित. बसा बसा, तिथंच बसा, मागं बसलं चालतंय ना. हां, या ठिकाणी उपस्थित सर्व माऊली स्वरूप असणारे भाविक भक्त श्रोते सज्जन माता भगिनी सर्वांच्या चरणी मनोभावाने वंदन करून आपण सर्वांनी मिळून चिंतन सेवा करायची आहे. भगवान परमात्मा अर्जुनाचं निमित्त करून दिव्य असा गीतेचा उपदेश करतात आणि ज्ञानेश्वर महाराजांनी हा उपदेश ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून सांगितलेला आहे. अठराव्या अध्यायाचा विचार सुरू आहे आणि अठराव्या अध्यायातील एकविसाव्या श्लोकाचं चिंतन सुरू आहे. पाचशे शेहेचाळीस क्रमांकाच्या ओवीतून ज्ञानेश्वर महाराज दृष्टांत देऊन रजोगुणी ज्ञान कसं असतं हे सांगतायत. ज्ञानाचे तीन प्रकार सांगितले. तीन प्रकारचे गुण असल्यामुळे ज्ञानामध्ये सुद्धा तीन प्रकार झालेले आहेत. सत्वगुणी ज्ञान, रजोगुणी ज्ञान आणि तमोगुणी ज्ञान. सत्वगुणी ज्ञान जे आहे ते अभेदाला पाहणार आहे, परमात्म्याला विषय करणार आहे.
ऐक्य पाहणार आहे. सत्वगुणी ज्ञान हे मनुष्याला मोक्षाकडे घेऊन जाणार आहे. रजोगुणी ज्ञान जे आहे सत्वगुणी ज्ञानापेक्षा थोडंसं निकृष्ट आहे, कारण रजोगुण जो आहे मनुष्याला थोडं आवरण निर्माण करतो. सत्वगुणामुळे आवरण निवृत्त होतं, तो निर्मळ आहे. तत्व तत्र सत्वम निर्मलात प्रकाशकम अनामयम. पण रजोगुण काय करतो, थोडंसं आवरण निर्माण करतो आणि आवरण निर्माण केल्यानंतर त्या ज्ञानामध्ये भेद निर्माण करतो. जे ज्ञान भेदाची कास धरून चालतं, परमात्मा जाणतो, परमात्मा माझ्याहून वेगळा आहे हेही जाणतो, देह म्हणजे परमात्मा नाही हेही जाणतो, परंतु परमात्म्यामध्ये आणि जीवामध्ये तो भेद मानतो. जीवाजीवामध्ये सुद्धा भेद मानतो, आत्म्यामध्ये सुद्धा काय भेद भेद मानतो. आत्मा नाना आहे, आत्म्याला व्यापक जाणतो, आत्मा देहाहून वेगळा आहे जाणतो, पण तरीसुद्धा आत्म्याला नाना मानतो. सांख्यशास्त्रकार, नैयायिक हे आत्म्याला व्यापक मानतात, आत्म्याला जीवाहून वेगळा मानतात, परंतु आत्मा जो आहे तो नाना मानतात. प्रत्येक शरीरामध्ये आत्मा वेगळा आहे असं मानतात. परमात्मा नाना मानतात, आत्माच परमात्मा मानतात. म्हणून हे जे ज्ञान आहे ते रजोगुणी ज्ञान आहे, ते ज्ञान मनुष्याला मुक्त करणारं ज्ञान आहे, दुःख न जाणारं घालवणारं ज्ञान नाही. कारण दुजे जव जव घडे तव संसार भय जोडे, आपुलेनी तोंडे बोलती वेदे. देवाने स्वतः वेदामध्ये सांगितलंय द्वैताद्वय भयम भवती. आणि हे ज्ञान द्वैत निर्माण करणार असल्यामुळे त्या ज्ञानाने भयाची निवृत्ती होत नाही, दुःखाची निवृत्ती होत नाही, मोक्ष प्राप्त होत नाही. म्हणून हे ज्ञान सोडून आपल्याला सात्विक ज्ञान प्राप्त करून घेतलं पाहिजे की जेणेकरून भेद जरी जगात दिसला तर असला तरी हा भेद औपाधिक आहे, तात्विक मात्र याच्यामध्ये अभेद आहे. चैतन्य मात्र एकच आहे, आत्मा मात्र एकच आहे आणि तो आत्माच खरा आहे, नित्य आहे, तेच माझं स्वरूप आहे.
पण हे सात्विक ज्ञान सत्वगुण वाढला तरच येईल. रजोगुण वाढल्यानंतर सात्विक ज्ञान प्राप्त होत नाही. रजोगुणी माणसाला भेद ज्ञान येतं, तेच प्राप्त होतं आणि तो त्या भेदामध्येच राहतो. काय असतं या भेदज्ञानाचं स्वरूप आतापर्यंत आपण पाहिलं. ज्ञानोबाराय आणखीन एक दोन दृष्टांत सांगतात. मग इंधनी भेदला अनळ, फुलावरी परिमळ, का जळ भेदे सकळ चंद्र जैसा. वेगवेगळी उदाहरण ज्ञानेश्वर महाराज देतात. इंधनी भेदला अनळ, अनळ म्हणजे अग्नी, आणि अग्नी जो आहे तो त्या अग्नीमध्ये आपण इंधन टाकतो. एखादा यज्ञ असेल किंवा एखादं स्वयंपाक चालू असेल तर स्वयंपाक करत असताना अग्नीमध्ये काय टाकतात? इंधन टाकतात. ते इंधन कर टाकत असताना वेगवेगळी लाकडं टाकली जातात. काही खैराची लाकडं आहेत, काही चंदनाची लाकडं आहेत, काही आणखीन काही लाकडं आहेत. का खैर चंदन काष्टे. मग एखादा म्हणायला लागला हा खैराचा अग्नी बरं का, हा लिंबाचा अग्नी बरं का, हा आंब्याचा अग्नी बरं का. आता हे त्याचं जे म्हणणं आहे ते बरोबर आहे का चूक आहे? अग्नी खैराचा नाही का? अग्नी लिंबाचा नाही का? आहे त्याचं बोलणं, परंतु अग्नी झाल्यानंतर त्याच्यात खैरपणा काय राहिला? तो जो बोलतोय तो नामरूपाला घेऊन बोलतोय, उपाधीला घेऊन बोलतोय. तसं व्यवहारामध्ये हे जे ज्ञान जे आहे ते जातीला घेऊन बोलतं, वर्णाला घेऊन बोलतं. हा अमुक आहे, हा तमुक आहे, तमुक आहे, हा ब्रह्मचारी आहे, ग्रस्त आहे, वानप्रस्थ आहे, संन्यासी आहे, हा ब्राह्मण आहे, क्षत्रिय आहे, वैश्य आहे, क्षुद्र आहे. व्यवस्थेकरता ते आहे, पण त्याच्यावरच ज्याची नजर आहे त्याला त्याच्यातलं चैतन्य दे. काल मी पाहिलं, ऐकलं, आपण काल कथा सांगितली एकनाथ महाराजांची. एकनाथ महाराजांनी त्या मुलाला घेतलं म्हणून सगळ्या लोकांनी त्यांना बहिष्कृत केलं. नाथ महाराजांनी त्याच्याकरता परत स्नान केलं. तुम्ही म्हणाल ते मी प्रायश्चित्त घेतो म्हटले, नाही म्हटले तुम्ही भ्रष्ट झाले. मलंगाच्या वेशात आलेले आपण काल पाहिलं, म्हणून ज्याची बुद्धी जी आहे ती याला बुद्धी प्राप्त झाली. आ मग इंधनी भेदला अनळ, अनळ भेदलेला आहे, अनळ एकच आहे तसा तर, पण इंधनामुळे त्याच्यात फरक झालेला आहे. फुलावरी परिमळ, फुलं असतात आणि फुलामध्ये काय असतो? परिमळ असतो. परिमळ म्हणजे सुगंध. सुगंधामध्ये भेद आहे. हा गुलाबाच्या फुगा फुलाचा सुगंध आहे, हा कमळाच्या फुलाचा सुगंध आहे, हा चमेलीच्या फुलाचा सुगंध आहे. वास्तविक पाहता फुलामुळे त्या सुगंधामध्ये काय झालेला आहे? भेद झालेला आहे. पण सुगंध तसं पाहायला गेलं तर सुगंधत्व या जातीने सुगंध पाहिला तर सुगंध एकच आहे. सुगंधाचं ज्ञान या दृष्टीने पाहिलं तर एकच आहे. पण येताना ते ज्ञान वेगवेगळ्या उपाधीच्या माध्यमातून येत आहे. मग हा काय म्हणतो? फुलावरी परिमळ, हे याचं फुल आहे, हे गुलाबाचं फुल आहे, हा गुलाबाच्या फुलाचा सुगंध आहे, हा अमक्याचा सुगंध आहे, हा तमक्याचा सुगंध आहे. वास्तविक पाहता समजायचं हा भेदाने चालणारी बुद्धी आहे, भेदाने चालणारं ज्ञान. ज्ञान जे आहे ते भेदज्ञान जे असतं बरोबर वेगवेगळे सुगंध करतं. आणि अभेद ज्ञान ज्याला झालं, जो सात्विक ज्ञाता आहे तो म्हणतो जाऊ द्या, चमेलीचा काय आणि गुलाबाचा काय आहे, काय हा सुगंध आहे, आहे काय सुगंधसुद्धा नाही, ज्ञान आहे. आणि ज्ञान हे परमात्म्याचं काय स्वरूप आहे. पण हा ज्ञानापर्यंत जात नाही, त्याच्या ऐक्यापर्यंत जात नाही, हा बाहेरच्या उपाधीला घेतो आणि भेद करतो. हे भेद ज्ञान जे आहे ते रजोगुणी ज्ञान आहे. का जळ भेदे सकळ चंद्र जैसा, सकळ चंद्र पूर्ण चंद्र, आणि तो पूर्ण चंद्र एकरूप असलेला चंद्र, अखंड असलेला चंद्र, या चंद्राचं प्रतिबिंब प्रत्येक जलामध्ये पडतं. आणि चंद्राचं प्रतिबिंब जे आहे ते जलाच्या भेदामुळे वेगवेगळं दिसतं. ज्ञानेश्वरीत अनेक ठिकाणी ओव्या आहेत.
प्रतिबिंब हलत असलं तर चंद्रबिंब हलल्यासारखं दिसतं. पर पाणी हलत असलं तर चंद्रबिंब हलल्यासारखं दिसतं. पाणी स्थिर असलं तर चंद्रबिंब स्थिर असल्यासारखं दिसतं. पाणी काळं असेल तर बिंबसुद्धा काळं असल्यासारखं दिसतं. अज्ञानी जो मनुष्य आहे ते पाणी हलत असताना तो म्हणतो चंद्र हलतोय. पाणी स्थिर असताना म्हणतो चंद्र स्थिर आहे. ज्ञानी मनुष्य म्हणतो चंद्र हलत नाही, चंद्र स्थिर नाही, पाणी हलतंय. नक्षत्राचं वर्णन केलं. नक्षत्राचे आभासा साठी घातू झाला तया हंसा.
माझी रत्नबुद्धीची माझी रत्नबुद्धीची आशा.
हा तर जो अज्ञानी मनुष्य आहे त्या अज्ञानी मनुष्यामध्ये कसं ज्ञान असतं का जळभेदे सकळ चंद्र जैसा. जलाचा जो भेद आहे तो जलाचा भेद तो चंद्रावर आरोपित करतो. तो जलातलं प्रतिबिंब पाहतो, जलातला जो भेद आहे तो त्याला वाटतंय चंद्रामध्ये आहे. वास्तविक पाहता चंद्रात भेद नाही, चंद्र जसाच्या तसाच आहे. ही जी बुद्धी आहे
देशी खळाळाचे या उदका,
खळाळाचे उदका
सरीशी आदळे चंद्रिका,
सळशी आदळी चंद्रिका
तैसा विकार औपाधिका ऐशाची गमे.
विकारे औपाधिका ऐसाची गमे.
औपाधिका
चंद्र जसा आहे तसाच आहे, आत्मा जसा आहे तसाच आहे, पण उपाधीच्या धर्माने आत्म्याकडे पाहणं हे रजोगुणी ज्ञान आहे.
का सलिली असतेची आशे, यमावरी योम बिंबे जैसे.
सलिली
आस असतेची आशे
असतेची असे
आशे यमावरी योम बिंबे जैसे.
व्योमावरी व्योमबिंब जैसे
योम बिंबे अद्वैत होणे तैसे द्वैत घेपे.
अद्वैत होणे तैसे द्वैत घेते. म्हणून तैसे पदार्थ भेद बहुवस, तसं पदार्थ भेद बहुवस, पदार्थात भेद आहेत. पदार्थ कोणते कोणते घ्यायचे ते आता वर सांगितलेल्या दृष्टांतामध्ये. पदार्थ कोणते कोणते आहेत? लाकडं वेगवेगळी आहेत, इंधन वेगवेगळं आहे, नंतर फुलं वेगवेगळी आहेत, नंतर पाणी वेगवेगळे आहे. पदार्थ भेद बहुवस जाणोनी लहान थोर वेश. पदार्थ आणखीन काय आहेत? लहान आहेत, काही थोर आहेत.
त्यांचे वेशसुद्धा वेगवेगळे आहेत. यांची नामेही अनाने अनारिशे वर्तने वेशही शिनाने अगवियाचे. पदार्थ वेगवेगळे आहेत, भेद आहेत पदार्थामध्ये वेगवेगळे. नुसते पदार्थ घेतले तरी त्याच्यात जडात किती भेद आहेत. लोखंड वेगळे आहे, तांब वेगळे आहे, धातूमध्ये भेद आहेत, मातीत भेद आहेत, दगडात भेद आहेत. हे सगळे भेद दिसतात. पुन्हा लहान थोर वेश, व्यक्ती जरी घेतल्या तरी काही लहान आहेत, काही मोठे आहेत, त्यांचे वेशही वेगवेगळे आहेत. पण हे सगळं जरी असलं तरी सुद्धा चैतन्य वेगळं आहे का? पण त्या पदार्थाकडे ज्याची नजर असते, व्यक्तीकडे ज्याची नजर असते, वेशाकडे ज्याची नजर असते, आणि त्यामुळे त्याचं ज्ञान जे आहे ते भिन्न होतं, भेदयुक्त होतं. त्याला म्हणायचं रजोगुणी ज्ञान, जे भेदाची कास धरोनी चाले. जो फक्त बाहेरचं बघतो, जो फक्त पदार्थ पाहतो, जो फक्त वेश पाहतो, आणि मग त्याच्या अंतःकरणामध्ये भेद निर्माण होतो. भेद निर्माण झाल्यानंतर सुखदुःख निर्माण होतात. सुखदुःख नाही, याच्यामध्ये असलेल्या चैतन्याकडे त्याचं लक्ष नाही. असं भेदाला धरून चालणारं जे ज्ञान आहे हे ज्ञान रजोगुणी ज्ञान आहे. हे तुमच्या आमच्या जीवाचं ज्ञान आहे. जीवाचं ज्ञान जे आहे ते भेदाला धरून चालणार आहे. जन्माच्या कोटी न लाशी सुटो असं काहीतरी होईल बघा. ऐसे देखोनी किरटी भेद सुसे हन पोटी, जन्माच्या कोटी न लाशी. परमात्मा स्वरूपामध्ये किंचित जरी ज्याने भेद साप पाहिला, ईषदप्य उपनिषदात वर्णन आलंय, ईषद जरी ज्याला भेद दिसला तरी त्याला मृत्युस्स मृत्युमापनोती असं वर्णन केलं. त्याला मृत्यूनंतर मृत्यू प्राप्त होतो, कारण त्याला काय झाला, अजून त्याचा भेद गेला नाही. म्हणून भेद जोपर्यंत आहे तोपर्यंत मनुष्याला मृत्यूपासून सुटका नाही, दुःखातून सुटका नाही. म्हणून हा भेद गेला पाहिजे. पण रजोगुणी ज्ञान असेल तर भेद जात नाही.
आता याही पुढचं आणखीन एक ज्ञान आहे. आता तामसाचेही लिंग सांगेन ते ओळख चांग, डावलाया डावलावया मातंग सदन जायशे. रजोगुणी ज्ञान का सांगितलं? आपल्याकडे रजोगुणी ज्ञान असेल तर आपण ते सोडलं पाहिजे. व्यवहाराकरता भेद आहे, पण परमार्थिकदृष्ट्या काहीच भेद नाही. भेद हा कल्पित आहे, भेद हा उपाधियुक्त आहे, पण जीव म्हटलं की त्याच्यामध्ये खूप भेद आहे. धृतराष्ट्राचं उदाहरण आपण पाहून आलो. भेदामुळेच जीवाला दुःख भोगावं लागतं, भेदामुळेच परत जन्म मिळतो, भेदामुळे पुन्हा संसार येतो. पुराणामध्ये असे कितीतरी उदाहरणं आपल्याला सांगता येते. त्यांच्या अंतःकरणात भेद राहिला, जीव जीवाचा भेद, जीव जडाचा भेद, जीव ईश्वराचा सुद्धा भेद. शास्त्रकार आहेत, मोठे मोठे आहेत, पण ते जीवाचा आणि ईश्वराचा काय मानतात? भेदच मानतात. जीव हा जीवच आहे, ईश्वर हा ईश्वरच आहे. कदाचित वैकुंठाची प्राप्ती होईल. ब्रह्मदेव जे आहेत ते काही कमी योग्यतेचे आहेत का? मग ब्रह्मदेव झाले, पण त्यांना सुद्धा पुनर्जन्म सांगितला का? भेद गेला नाही. जीव जीवच राहतो म्हणतात, परमात्मा परमात्माच राहतो, तो कधी परमात्मा होत नाही. जीव परमात्मा कधीच होत नाही. कदाचित भक्तीच्या क्षेत्रामध्ये त्यांची भूमिका श्रेष्ठही असेल, परंतु मग जन्म मरण चुकत नाही, किंवा परत यावं लागतं, परत जावं लागतं. म्हणून भेद जो आहे तो योग्य नाही. सात्विक ज्ञानामध्ये हा भेद नाही राहत. रजोगुणी ज्ञान असेल तर त्याच्यामध्ये काय येतो? भेद येतो. भेदामुळे जन्म घ्यावा लागला असं उदाहरण मी शोधत होतो डोक्यात, पण काही सापडलं नाही मला. तुम्हाला कोणाला आठवत? भेदामुळे जन्म घ्यावा लागला, भेद राहिला म्हणून जन्म घ्यावा लागला. एवढे मोठे नामदेव महाराज, परंतु भगवंतांनी त्याला सांगितलं, बाबा अजून तुझ्या अंतःकरणात काय आहे? भेद आहे. म्हणून गुरुकडे गेले आणि मग अवघी सत्ता झाली, हाता नामयाचा खेचर झाला.
भेद राहिला म्हणून जन्म घ्यावा लागला. अशी पुराणात उदाहरणं भरपूर आहेत. आता जाऊ दे. आता तामसाचेही लिंग सांगेन ते ओळख चांग, डावलावया मातंग सदन जसे. आता तामसाचेही लिंग सांगेन ते ओळख चांग. तामसाची लक्षणं मी तुला सांगतो, तामस ज्ञानाची. तर ज्ञान शब्द भगवंतानी वापरला नाही, कारण त्याला ज्ञान म्हणायचं कसं, ते तामस आहे ना. तामसाचे लिंग त्याचं चिन्ह सांगेन ते ओळख चांग, आणि मी तुला सांगेन त्याचं चिन्ह ते नीट ओळख, चांगल्या प्रकारे ओळख. का चांगल्या प्रकारे ओळख? कारण हे ज्ञान जे आहे हे त्याग करायचं आहे, त्याचा ग्रहण करायचं काय हे नाही कळलं तरी चालतं, परंतु काय सोडायचं हे नीट कळलं पाहिजे. चांगलं नाही एक वेळ केलं तरी चालेल, पण वाईट पहिलं सुटलं पाहिजे. म्हणून चांगल्या प्रकारे तू ऐक, हे सोडायचं आहे, याचा त्याग करायचा आहे. कशाप्रमाणे? डावलाया डावलावया मातंग सदन जैसे. मातंग हा शब्द इथे जातीवाचक घ्यायचा नाही. एखादा दुष्ट मनुष्य आहे, क्रूर प्रवृत्तीचा मनुष्य आहे, तर त्याचं घर आपण सोडलं पाहिजे. दुष्ट प्रवृत्तीच्या घरी जर आपण गेलो तर आपल्याला सुद्धा तशी प्रवृत्ती होण्याची काय शक्यता आहे. आपल्यासुद्धा मनामध्ये तसे विचार होण्याचे, ते खाल्लं त्याचं तर शक्यता आहे. म्हणून अशा माणसाचा संग माणसाने काय केला पाहिजे? त्याग केला पाहिजे. संगतीने मनुष्य बिघडतो. तसं असं ज्ञान जे आहे ते ज्यांच्याकडे आहे त्यांचा सुद्धा संग सोडायचा आहे. सत्संगाने फायदा होतो, दुस्संगाने तर तोटा होतो. आता त्या पुराणामध्ये क्वास नावाच्या राजाची कथा आली. क्वास तो राजा असा होता, काही नामस्मरण केलं नाही, चिंतन केलं नाही, काही नाही, नरकात गेला. नरकामध्ये मग यम मेल्या मेल्या काय नरकात जातो जीव. पहिल्यांदा देह पडल्या पडल्या लगेच त्याला तिकडे घेऊन जातात यमदूत. तिथं हजेरी लावून त्याला सगळं सांगतात, आता हे पुढं तुला सगळं करायचं, आणि मग परत आणतात, आणि मग पुढं ते पुढच्या क्रिया दशक्रिया वगैरे होतात. मग परत तो दुसरा देह घेऊन जातो. नरकात गेल्यानंतर तिथे पाहिलं सगळे आपले पूर्वज आहेत ते नरकात आहेत. किती म्हटले त्याच्यात? एकवीस नाही नाही एकाहत्तर पिढ्या म्हटले त्याच्या. पुरखा, पुरखा म्हणजे पूर्वज. त्यांना पाहिल्यानंतर म्हणायला लागला, तुमची अशी अवस्था का झाली? म्हटले आम्ही सुद्धा दान केलं, पण दुसऱ्याचे पैसे घेऊन दान केलं.
आम्ही वाईट वागलो, आम्ही नामस्मरण केलं नाही, आम्ही चिंतन केलं नाही असं ते म्हटले. आणि तू, आम्हाला आशा होती कमीत कमी तू तरी भगवत भक्त होशील, आमचा उद्धार करशील, पण तू असा निघाला, त्यामुळं आता आम्हालाही त्रास आहे आणि तू आमच्याबरोबर आला आणखीन. मारिती झोडीती तोडीती निष्ठूर. राजा खूप दुःखी झाला, कष्टी झाला. सगळे पूर्वज नरकात गेले, मलाही नरकात यावं लागलं. तिथे एक साधू आले. राजाने त्या साधूला प्रार्थना केली नरकामध्ये, काय त्याचं पूर्वपुण्य असेल. त्या साधूला यमाने आसनावर बसवलं, पूजा केली. राजा तिथेच होता. राजाने लगेच त्या साधूचे पाय धरले, म्हणले मला माझ्यावर दया करा, कृपा करा, मी पुढे भगवंताची भक्ती करील, परंतु मला एवढ्या वेळ सोडा. सोडा म्हटल्यानंतर साधू दया दया भूतांची दया आहे भांडवल संता. म्हटले काय हरकत नाही. यमराजाला सांगितलं एवढा राजा आहे ना, हा भक्त होणार आहे पुढे, दे सोडून याला. मग त्याने सोडलं, यमाने दिलं सोडून त्याला. दिल्यानंतर इकडे परत जिवंत झाला तो त्याच देहात, कारण पुढचं काही झालं नव्हतं, अंत्यसंस्कार वगैरे ते व्हायच्या आत हे एकदा होतं, यमाकडे जाऊन यावं लागतं. राजा जिवंत झाला, सगळ्यांना आनंद झाला, गेलेला आला परत. झाल्यानंतर राजाने निश्चय केला, काय आता भगवत भजन करायचं, नामस्मरण करायचं, चिंतन करायचं. आता हे सगळं बघून आलाय, नरकात गेल्यानंतर काय होतं, आपल्या पूर्वजांची काय स्थिती झाली. आता उद्याच सकाळी अनेक ब्राह्मण बोलवले, मुहूर्त विचारला, म्हणला मला विष्णू दीक्षा घ्यायची आणि भगवंताचं भजन करायचं आहे. विष्णू दीक्षा घ्यायची असं राजाने ठरवल्यानंतर तिथले जे पुरोहित होते ते पुरोहित विचार करायला लागले, म्हटले ह्याने जर आता भगवंताची भक्ती करायला लागला तर त्या ठिकाणी हा कर्मकांड करणार नाही, यज्ञादिक करणार नाही, कारण भगवंताचे भक्त असतात ते नुसतं नामस्मरणच करतात आणि आपला धंदा बसल्याशिवाय राहणार नाही. काय केलं पाहिजे, हा पुढे आपल्यालाही मानणार नाही. सतत नामस्मरण करील, सतत चिंतन करील.
म्हणून त्याने युक्ती केली. तो म्हटला काहीतरी याला प्रतिबंध केला पाहिजे. राणीकडे गेला आणि सांगितलं, उद्या तुझा नवरा दीक्षा घेणार आहे, तो मी त्याचं पंचांग बघितलं, ज्योतिष बघितलं, तुमची सगळी अवनीती होणार आहे. याने परमार्थ केला की सारखा तीर्थयात्रा करत बसेल, राज्य सोडून देईल, नामस्मरण करेल, संसाराचं वाटोळं तुमचंही सगळं वाटोळं, तू काहीतरी प्रतिबंध कर. मी काय करू? त्याच्याकडून असं वचन घे की मी कधी माळ घालणार, मी कधी पंढरपूरला जाणार, मी कधी आळंदीला जाणार, मग हे काम होईल. म्हणजे राणी संध्याकाळी नटून तटून त्याच्या महालात गेली, त्याला वश केलं. वश केल्यानंतर मला तुम्ही अजून कधी काय दिलं आहे का? म्हटले काय पाहिजे तुला, तू म्हणेल ते मी देणार आहे. म्हटले शपथ घ्या. काय शपथ घ्यायची? ब्रह्मा विष्णू आणि महेश यांची शपथ घ्या, मी म्हणेल ते. दिली राजाने शपथ. शपथ दिली, सांगितलं उद्या माळ घालायची.